हॅलो, स्वागत करते मी तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर उन्हाळा चालू झालेला आहे आणि बऱ्याच ठिकाणी उन्हाळ्याचे वेगवेगळे पदार्थ बनवण्यासाठी सुरुवात झालेली असेल. तर आज आपणही सुरुवात करतोय. आपण कुरकुरे बनवतोय, जे की साबुदाणा आणि बटाट्याचे असणार आहेत. वर्षभर टिकवण्याचा पदार्थ आहे. आपण हवाबंद डब्यामध्ये वर्षभर साठवून ठेवू शकतो आणि उपवास असेल किंवा आपल्याला खायची इच्छा झाली तर आपण गरम गरम तेलामध्ये फ्राय करून मस्त याचा आस्वाद घेऊ शकतो. तेलामध्ये जाताच डब्बल असे फुलणारी हे कुरकुरे. तर चला बघूया आपण ह्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं आणि हे कसे बनवायचे ते. सर्वप्रथम आपण एक किलो बटाटा घेणार आहोत. तो स्वच्छ धुवून त्याला कुकरला चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायचं. नंतर त्याचे साल काढून त्याला छान असे शिजून घ्यायचं आहे. जर एक किलो बटाटा आपण वापरत असू तर एक किलो साबुदाणा वापरायचा, जेणेकरून ह्याचं प्रमाण एकदम परफेक्ट होईल. साबुदाणा मी रात्री स्वच्छ धुतला होता. त्याच्यानंतर अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवून त्यातलं पाणी निथळून घेतलं. थोडासा साबुदाणा चिकट झाला तरी चालेल, कारण चिकट झालेला साबुदाणा व्यवस्थित मळला जातो. आता आपण पूर्ण एकजीव करून घेऊया साबुदाणा आणि बटाट्याला. पूर्ण पिठाचा गोळा जसा मळला जातो तसं आपण त्याला छान पद्धतीने मळून घेऊया, म्हणजे आपले चकली किंवा आपण कुरकुरे करणार आहे ते मध्येच तुटणार नाही. त्याच्यानंतर इथे मी सात ते आठ मिरच्या ज्या हिरव्या आहेत त्या मिक्सरला लावून घेतलेल्या आहेत. या तिखट मिरच्या मी वापरलेल्या आहे, कारण हा पदार्थ तिखटही छान लागतो. जर तुमच्याकडे उपवासाचा मसाला असेल तर तुम्ही तो चटणी किंवा मसाला टाकू शकता. इथे चवीनुसार मीठ टाकायचं आणि छान असा गोळा आपण बनवून घ्यायचा. बटाटा पूर्ण स्मॅश झाला पाहिजे आपल्या साबुदाण्यामध्ये, अशा पद्धतीने एक आपण डो बनवून घेऊया. हे पीठ मळताना जराही तेलाचा वापर करायचा नाही आहे ना पाण्याचा वापर करायचा आहे. फक्त आणि फक्त बटाटा आणि साबुदाण्यामध्ये जे पाणी असेल त्यानेच आपण हे पीठ पूर्णपणे मळून घ्यायचं आहे. जर आपण तेलाचा वापर केला तर आपल्या कुरकुऱ्यांना वास येऊ शकतो, त्यामुळे कोणताही पाण्याचा किंवा तेलाचा वापर करायचा नाही आहे. हे छान पद्धतीने मळून झाल्यावर पीठ एक तास भिजत ठेवायचं आहे.
एक तासानंतर आपण चकलीचा साचा घेऊया. चकलीचा साच्यामध्ये पूर्ण पीठ टाकू आणि आपण चकलीच्या साच्याचा वापर करणार आहोत. तर तुम्ही तुमच्या पद्धतीने जे आकार आहे ते देऊ शकता. मी इथे आधी गोल गोलही ट्राय केले होते, जे चकलीचा आकार असतो तसा, तोही छान येतो, पण तो काही मला परफेक्ट वाटला नाही, त्याच्यामुळे मी एकदम लांब लांब आकाराचेच तुकडे करायला घेतले. ते अगदी मस्त आणि सुकण्यासाठी पण इझी जातात. जर आपण गोल गोल केलं तर त्याला सुकण्यासाठी भरपूर वेळ जातो. तर अशा पद्धतीने मी पूर्ण करून घेत आहे. बघू शकता अशा पद्धतीने मी सर्व असे कुरकुरे करून घेतलेले आहेत. त्यानंतर हे आपल्याला दोन ते तीन दिवस कडकडीत उन्हामध्ये सुकवायला ठेवायचे आहेत. छान पद्धतीने सुकले जातात दोन ते तीन दिवसात. दोन ते तीन दिवसानंतर बघू शकता असे सुकवून झालेले आहेत. अगदी एकदम मस्त असे कडकडीत सुकलेले आहेत. चला आता आपण बघूया की हे तळल्यानंतर कसे दिसतात. बघा, गरम गरम एकदम तेल करायचं, त्याच्यानंतर हे तेलामध्ये टाकून घ्यायचं. मस्त आपले कुरकुरीत कुरकुरे तयार आहेत खाण्यासाठी. झटपट होणारी अगदी सोपी रेसिपी आहे, तर तुम्हीही नक्की बनवा या उन्हाळ्यामध्ये आणि वर्षभर या पदार्थाचा आस्वाद घेऊ शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.